नाही बाबतीत मला काही माहीत नाही त्या बाबतीत आमचे श्रेष्ठी निर्णय घेतील आता आजकाल की सांगता येतं काय होईल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची आमची युती असं कोणाला वाटलं होतं का झाली शिवसेना आम्हाला सोडून गेली होती पुन्हा सगळी शिवसेना आली ओरिजनल म्हणजे ओरिजनल राष्ट्रवादी आली ओरिजनल शिवसेना आली जे आले नाही ते बाहेर पडले ती बाकी सेना राहिली बाकी राष्ट्रवादी राहिली आता चिन्ह आमच्याकडे राष्ट्रवादीचं आहे पक्ष सगळं आमच्याकडे आहे शिवसेनेचं चिन्ह आमच्याकडे आहे नाव आमच्याकडे पक्ष आमच्याकडे म्हणजे ओरिजिनल आमच्याकडेच आहेत आणि म्हणून असा कोणी विचार केला होता का अशोक चव्हाण आता काँग्रेसचे सर्वात मोठे नेते हे आमच्याकडे आले उद्या अजून कोणतील ते सांगता येत नाही पण सगळ्या पक्षांचा ओढा सगळ्याच पक्षांना वाटतं आहे की आता आपण विकासाच्या बाजून त्या ठिकाणी जावं भारताला आम्हाला देशाला सक्षम करायचं आहे विकसित भारताचं स्वप्न आम्ही या ठिकाणी बघतो आहे आज देश आपला पाचव्या नंबरवाला अर्थव्यवस्थेमध्ये आता तिसरा नंबर आपण आणतो आणि लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे आणि म्हणून मला असं वाटतं की सगळेच मुख्य प्रवाह येण्याचा ते विचार करतायत आणि म्हणून कोणीही आलं तर मला वाटतं की अशक्य नाही आहे तशी काही बोलणी झाली मनसेसोबत आतापर्यंत नाही माझी तर काही बोलणी झालेली नाही मी ज्या ज्या वेळेला बोलणी झाली त्यावेळेला आपल्याला सांगतो की काय होणार आहे काय नाही म्हणून पण मनसेशी माझी बोलणी झाली मी त्या त्यांच्या या बोलण्यामध्ये मी नाही पाटील भाजपच्या कार्यकर्त्या राहिलेल्या आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या गटात गेल्याचं पाहायला मिळते चांगल्या आता ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे लोकशाही आपल्याकडे ज्याला जिकडे पटेल त्यांनी तिकडे जावं तिकडे तिकीट मागावं शुभेच्छा आहेत आमच्या सगळ्यांना आपण उमेदवार कधी निश्चित होतोय भाजपचा कारण सगळे पक्ष तुमच्यासाठी थांबले नाही सगळे पक्ष आमच्याकडे थांबल्याचं नाही आहे पण आपल्याला कल्पना आहे आमच्यावरती सेंटर बोलून आठवतं आमचं काही आमचा पक्ष कसं आहे आमचा काही आज छोटा पक्ष नाही आहे आता इथे शरद पवार गट काय इथे ते रात्री पण जाहीर करू शकतील आज शिवसेना कोणी तिकडेच घ्यायला तयार नाही आहे केव्हाही करतील दुपारी पण करतील आता संध्याकाळी दोन नाही करतील त्यांना कोण विचार तुमच्यासाठी आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे <coughs> सर्वात मोठा पक्ष आहे जगातला सगळ्यात मोठा सदस्य असलेला पक्ष आहे आणि आमच्यामध्ये एक सिस्टीम आहे आमच्याकडे हा परिवाराचा पक्ष नाही आहे शरद पवार सांगतील तर सगळं ठरलं उद्धव ठाकरे सांगतील ते ठरलं राहुल गांधी ठरतील ते सगळं ते नाव निश्चित झालं असा आमचा पक्ष नाही आहे आमच्याकडे लोकशाही आहे आमच्याकडे लोकशाही मार्गाने आम्ही त्या ठिकाणी चालतो आमच्याकडे एक पद्धती आहे राज्यावरची सिस्टीम आहे नंतर केंद्रातली सिस्टीम आहे आणि त्यानंतर आमच्याकडे नाव शिकामोर्तो होत असतं आणि म्हणून आमचा हा परिवाराचा पक्ष नाही आहे आमचा हा लोकांचा पक्ष आहे जनतेचा पक्ष आहे भाजपाची यादी साधारण केव्हा जाईल ते मला आज काही सांगतात मी पुन्हा सांगितलं आपल्याला की सगळं आमच्याकडे खूप सर्वे झालेले आहेत खूप चर्चेच्यावर होते आम्हीसुद्धा गावगाव त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात जाऊन आम्ही सर्वे करून आलेलो आहोत प्रमुख कार्यकर्त्यांची मतं जाणून आलेलो आहोत तो आमचा रिपोर्टवर गेलेला आहे मला वाटतं थोडा वेळ लागेल ला अजून पण मला आज निश्चित सांगता येणार नाही नवीन का तेस <laughs> तस, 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 फिरु, फिरु, ना ते सांगणार आता तुम्ही परत तसंच तसं फिरून फिरून पर तिथे येतात आता मी ते सांगितलं की आमच्याकडे ते सर्वोच्च कमिटी आहे केंद्रामध्ये केंद्रीय समिती आमची निवडणूक समिती आहे त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील इथे मला याला त्याला कुणालाही अधिकार नाही राज्यामध्ये सुद्धा नाव ठरवायचा नवे जुने काय असा कुठलाही सर्वांचा अधिकार आम्हाला कुणालाही नाही येणाऱ्या सांगतो मला बघा आता अजून अनेक लोकांना वाटतं खूप लोकांना वाटत आहे की भारतीय जनता पक्षामध्ये यावं आणि म्हणून अजून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल कोण कोण या पक्षामध्ये येत आहे एकदा नावं जाहीर झाली अजून अनेक लोक आहेत अने आणि मोठी लोक आहेत ते पण येतील गुलाबराव पाटीलने आपल्याला खासदारकी होण्याच्या शुभेच्छा दिल्या कार्यक्रमात नाही ते गमतीचा विषय त्यांनी मला नंतर सगळ्यांना मी गंमत करत रोड तुमची गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा